भीमा नदीमध्ये पिण्यासाठी उजनी धरणातून पाणी सोडले आहे. मात्र नदीकाठचा विद्युत पुरवठा फक्त 2च तास सुरू असून त्या 2 तासांमध्ये शेतकऱ्यांना पुरेसे पाणी मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी विद्युत पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत आमदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल प्रशासनाने घेतली असून आता दररोज 6 तास वीज पुरवठा करण्यात येणार आहे. दरम्यान उजनीतून पाणी सोडल्यानंतर भीमा नदीवरील सर्व बंधारे भरून घेण्यात आले. मात्र पिण्यासाठीच्या पाणी पुरवठा योजना असलेल्या बंधारा परिसरातील शेतीला केवळ 2 तास वीज पुरवठा केला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी वीज पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला होता. दरम्यान आमदार प्रणिती शिंदे या मंगळवेढा दौऱ्यावर असताना नदीकाठच्या वीज पुरवठ्याबाबत जिल्हाधिकारी यांच्यासोबत चर्चा सुरू असून वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करत असल्याची माहिती दिली. भीमा नदीकाठच्या वीज पुरवठ्यासंदर्भात आमदार प्रणिती शिंदे यांनी तात्काळ जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना पत्र लिहून 8 तास वीज पुरवठा सुरू करण्याची मागणी केली होती. त्यानंतर आता या मागणीची दखल घेतली असून 6 तास वीज पुरवठा करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. सध्या या भागातील शेतीच्या पाण्यासाठी अडचण झाली आहेच, पण त्याहीपेक्षा अधिक जनावरांच्या पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ आली आहे. आता वीज पुरवठा सुरळीत झाल्याने शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागला आहे. तसेच प्रणिती शिंदे यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांची तात्काळ दखल घेऊन त्याची सोडवणूक केल्यामुळे शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त केले जात आहे.
आणि तुम्ही शेतकऱ्यांचा अंत बघताय का, किती त्यांची सहनशीलता आहे त्याची परीक्षा घेताय का? आणि जी उपसा सिंचन योजना आहे मंगळवेढा, ती आदरणीय शिंदे साहेबांनी आणि नाना भालकेंनी त्यावेळेस मंजूर केलेली, पण ती प्रलंबित राहिली जेव्हा सत्ता बदल झाली तेव्हा. आणि आम्ही जेव्हा त्या गावाचा दौरा केला तेव्हा मी विधानसभेत तो आवाज उठवला आणि कदाचित विरोधी पक्षाच्या दबाव तंत्रामुळे त्यांनी ती योजना आता ती कागदोपत्री तरी मंजूर केली आहे. आणि प्रत्येक आता आपण ती 100% त्याचे पैसे मिळायला पाहिजे, त्यासाठी मी तो विषय रेटून धरणारच. आणि त्यानंतर जेवढे काही छोटे मोठे त्या ठिकाणी पाण्याच्या योजना आहेत त्याच्यासाठी आपण एक लॉंग टर्म प्लॅन बनवण्याचा माझ्या तरी मनात एक हे आहे कायमस्वरूपी.